तुम्हाला घ्यायचा आहे, आम्हाला काय, खुर्ची तुमच्याकडे, सत्ता तुमच्याकडे, अधिकार तुमच्याकडे. आणि ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस आम्हाला विचारलं नाही आणि आता हे काही करू शकत नाही, यांच्या गळ्यात हड्डी फसली आहे, हे यावर मार्ग काढू शकत नाही, यांची कुवत नाही आणि म्हणून त्यामध्ये विरोधकावर बेछूट आरोप करायचे, बैठकीला काय आला नाही म्हणून एक सोंग आणि ढोंग करायचा आणि उलट आपलं पाप लपवण्यासाठी विरोधकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं षडयंत्र रचायचं, हे महाराष्ट्र बघतो आहे. देणारे कोण? सत्ताधारी असतात, त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत आहे, त्यांनी त्या बळावर तुम्हाला जो काही दोन्ही समाजामध्ये एक जी काही दरी निर्माण झाली ती बुजवून दोन्ही समाजाचं समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. ते त्यावेळेस आश्वासन दिलेत जाऊन आणि अशामध्ये जर ते असं म्हणत असतील की बहिष्कारामुळे दिवसभराचं कामकाज तहकूब करत असतील, गोंधळ घालत असतील आणि जे शासकीय कामकाज आहे ते उरकून घेत असतील तर ही महाराष्ट्रातल्या जनतेशी बेईमानी आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या सरकारच्या कृतीचा आम्ही निषेध करतो. आणि आज जे कामकाज आमच्याकडून कधीही कामकाजात अडथळा आलेला नाही, पण हे आज आपण पाहत आहात की सभागृह सुरू होऊन आज तिसरा आठवडा सुरू झाला आहे आणि या तीनही आठवड्यामध्ये कामकाज सुरळीत चालावा, आमची चर्चा व्हावी हीच विरोधकांची भूमिका होती. आणि आम्ही कधीही अडथळा आणलं नाही कामकाजामध्ये, कामकाज रोखण्याचाही प्रयत्न केला नाही. एक हेल्दी चर्चा व्हावी, सगळ्या विषयाला घेऊन चर्चा व्हावी अशी आमची भूमिका होती. परंतु यांना मात्र आपले जे काही भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाला आहे, राज्य लुटून खालाय, टेंडरबाजी आणि कमिशनखोरीमध्ये हे सगळं जे महाराष्ट्राला खड्ड्यात घालतायत, पाच टक्केवारीमध्ये प्रमाण रोज वाढत चाललेलं आहे आणि हे पाप, हे पितळ उघडं होऊ नये म्हणून आज त्यांनी आरक्षणाचा मुद्दा पुढे करून विरोधक बैठकीला आले नाहीत हा मुद्दा पुढे करून महाराष्ट्राची फसगत केली. आम्ही त्याचा निषेध करतो.
साहेब, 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 जरांगे पाटील असं म्हणतायत, त्यांनी शोकांतिका व्यक्त केली आहे की फडणवीसांचा भुजबळांना पाठिंबा आहे, त्यामुळे ओबीसी आणि मराठा नेते एकत्र आले नाहीत आणि त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे.
नाही, जरांगे पाटील काय म्हणाले मी काय ऐकलं नाही, पण शासन म्हणून या दोघाही समाजामध्ये जर काही वाद असेल, दरी झाली असेल निर्माण, काही गोष्टीसाठी मतभेद असतील, ते मिटवण्याचं काम कोणाचं आहे? ते सरकारचं काम आहे. दोघांनाही तुम्ही जाऊन वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी एका घटकाला आश्वासन दिलं, उपमुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या घटकाला काही आश्वासन दिलं, गुप्त बैठका घेतल्यात, त्यावेळेस मात्र विरोधकांची यांना आठवण झाली नाही. निधी वाटताना नाही, बजेट करताना आठवण नाही, सगळा मलिदा खाताना लुटून महाराष्ट्र खाल्लं, त्यावेळेस हे जे काही बजेटमध्ये तरतुदी होतात त्यांच्या मतदारसंघामध्ये विरोधकांच्या छोट्या मोठ्या जे काही मागण्या असतात, निधी मागणीची असते, त्यावेळेस यांना आठवण झाली नाही.